कल्याण पूर्वेत विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या प्रयत्नाने मंजूर विकास कामे. माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील आमदार निधी व जिल्हा नियोजन समिती ठाणे विकास निधीमधून एकूण एक कोटी पासष्ट लाख रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा बुधवारी सायंकाळी संपन्न झाला. मंजूर विकास कामांमध्ये बुधवारी प्रामुख्याने कल्याण dombiwali महानगरपालिका हद्दीतील आरक्ष आरक्षण क्रमांक दोनशे नव्याण्णव बगीच्यासाठी आरक्षित भूखंडावर संरक्षण भिंत बांधकाम, गार्डन विकास तसेच खेळण्याचे साहित्य बसवणे, प्रभाग क्रमांक शंभर बारकूभूमी सोसायटी परिसरात पिण्याच्या पाण्याची नवीन पाईपलाईन टाकणे, प्रभाग क्रमांक शंभर येथील तीस मीटर रस्त्यालगत ज्येष्ठ नागरिकांसाठी ओपन जिम उभारणी, आरक्षण क्रमांक दोनशे एकोणऐंशी क्रीडा संकुलासाठी आरक्षित भूखंडाला संरक्षण भिंत बांधकाम, प्रभाग क्रमांक नव्याण्णव आमराई परिसरात धर्मवीर आनंद दिघे सर्कल ते मातोश्री सोसायटी दरम्यान रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे या सर्व विकास प्रकल्पाचे भूमिपूजन आमदार माननीय सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या शुभ हस्ते पार पडले. कार्यक्रमाला एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा निवडणूक प्रमुख संजय मोरे, माननीय नगरसेविका माधुरी काळे, हेमलता पावसे, इंदिरा तरे तसेच मंडळ अध्यक्ष संतोष शेलार, यशोदा माळी, ज्योत्स्ना देहरकर, राम बनसोडे, अमिताभ सिंग ठाकूर, चेतन म्हात्रे, अंजू शुक्ला, सत्यप्रकाश उपाध्याय, अमोल साळुंके, जयश्री सानप यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांनी सांगितले की, कल्याण पूर्व मतदारसंघातील जनतेसमोर दिलेली प्रत्येक वचनं पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजा, स्वच्छ आणि सुसज्ज परिसर तसेच क्रीडा सांस्कृतिक सुविधा उपलब्ध करून देणे ही आमची प्राथमिकता आहे. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.